अरे, आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या. आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती ती. त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बागेत. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत. मला काय म्हणलं, ते लय वाईट शिव्या देतोय, आईवरनं शिव्या देतोय. अरे म्हणलं, ही गावाकडची भाषा आहे. पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या. अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है, आपका नहीं चलता. हे बरोबर दाखवत गेलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे, हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला.